नमस्कार. आता इकडे विद्या ही प्रियाच्या हातावर छानपैकी मेहंदी काढते, पण त्यामध्ये ते शेण असतं, ती शेणाची मेहंदी काढते. त्यानंतर सर्वजण खूपच खुश असतात. पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू देखील मेहंदी काढून घे. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही मला नाही काढायची मेहंदी. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, का गं? प्रतिमा मनात म्हणते, हेच लग्न मला मुळात मान्य नाही, मग या लग्नाची मी मेहंदी काढू कशी? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही नाही नको मला मेहंदी. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा तुला नसेल काढायची तर नको काढूस, राहू दे, काही फोर्स नाही. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, मग आमच्या हात मेहंदीने भरले असतील ना तर प्रतिमा आत्या तू आम्हाला भरव. तेव्हा प्रतिमा म्हणते, ठीक आहे. त्यानंतर सर्वजण गप्पा मारत असतात आणि थोड्या वेळाने सगळ्यांना वास यायला लागतो. ते म्हणतात, कसला वास आहे, शी किती घाणेरडा वास येतोय. तेव्हा रविराज म्हणतो, मला वाटतंय हा बहुतेक शेणाचा वास असेल. तेव्हा प्रताप इकडे तिकडे बघतो तर झाडाच्या मागे त्याला शेणाची पिशवी दिसते आणि प्रताप ती जागा साफ करायला सांगतो. आता नंतर अस्मिता म्हणते, तन्वी यावर ना साखरेचं पाणी लाव, म्हणजे मेहंदी कशी जास्त रंगेल. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे. आणि नंतर मेहंदी पूर्ण सुकल्यावर प्रिया जाऊन हात धुते तर तिच्या हातावर काहीच मेहंदी रंगलेली नसते, कारण ते शेण असतं, शेण धुतल्यावर निघून जातं. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. प्रिया जोरजोरात ओरडते, अस्मिता अस्मिता. घरातले सर्वजण तिथे येतात आणि प्रिया त्यांना हात दाखवते. बघतात तर काय, प्रियाच्या हातावर मेहंदीच नसते. ते म्हणतात, त्या विद्याने आपल्याला फसवलं, कसली मेहंदी काढली तिने, मी सोडणार नाही तिला. आणि विद्या ही तिथेच कोणाला तरी मेहंदी काढत असते. प्रिया तिथे येते आणि तिच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तू कसली मेहंदी काढलीस ग, मेहंदी काहीच रंगली नाही, मुळात मेहंदी उठलीच नाही, हे बघ हात पूर्ण क्लिअर आहेत, तू काय लावलंस माझ्या हाताला, खरं खरं सांग. तेव्हा विद्या घाबरते. विद्या म्हणते, अहो ताई मी तर मेहंदीचाच कोन लावला होता, मेहंदीच लावली होती, मग ती उठली कशी नाही मला माहीत नाही, हा बघा ना मेहंदीचा कोन, हीच लावली होती मी मेहंदी. तेव्हा परत प्रिया तिच्यावर धावून जाते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला अशी कोणतीही मेहंदी लावायची, जी मेहंदी उठलीच नाही, चल निघ इथून. आणि तिला परत कानाखाली मारून तिला हकलून देते. आता मात्र प्रियाचं ते रूप बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं प्रिया एवढी कशाला पॅनिक होतेस, मेहंदी उठली नाही ना तर परत काढ दुसऱ्या कोणने. आता मात्र प्रियाला प्रतिमाचा राग येतो. प्रिया प्रतिमावर ओरडते आणि म्हणते, तुला काही कळतं की नाही आई, अगं ही पहिल्यांदाच काढलेली मेहंदी उठली नाही, मग असं का झालं? तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, म्हणजे अर्जुनचं तुझ्यावर प्रेमच नाहीये म्हणून मेहंदी उठलीच नाही. आता प्रियाला राग येतो आणि प्रिया अस्मिताचं थोबाडच फोडते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तेव्हा कल्पना पुढे येते आणि प्रियाला म्हणते, प्रिया काय हे तुझं वागणं, अगं तन्वी तू कसं वागतेस, अगं मेहंदी उठली नाही म्हणून काय आलं, दुसऱ्या कोणने दुसरी मेहंदी काढ ना, उठेल, एवढं त्यात पॅनिक होण्यासारखं काय आहे. पूर्णाजीसुद्धा तेच म्हणतात, अगं कशी वागतेस तू, जरा विचार कर. आता प्रियाचं ते वागणं बघून रविराजला सुद्धा धक्काच बसतो आणि रविराज प्रियाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, शांत हो, अगं एवढा तमाशा करण्याची काहीच गरज नाहीये, तुला कळतं की नाही, अगं फक्त मेहंदीच हे झाली आहे ना, मग काढू शकतेस तू ती परत.
तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा, तुम्हाला सुद्धा कळत नाही. अहो मेहंदी उठली नाही म्हणजे अपशकून, काहीतरी अपशकून होणार. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, प्रिया नको तो विचार करू नकोस, काही होणार नाहीये, काढ परत मेहंदी. आता मेहंदी गेल्यामुळे प्रियाला चांगला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.